प्रत्येक मालिकांमध्ये ट्विस्ट देणारे भाग पाहायला मिळतात, ज्यामुळे मालिकेला वेगळं वळण मिळतं. कलर्स मराठी वाहिनीवरील मालिका पिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेतही असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यात प्रेक्षकांना वेगळं वळण पाहायला मिळेल. आता या व्हिडिओमध्ये जे दिसतंय तोच हटके ट्विस्ट असणार आहे. अर्जुन हा सावीसोबत लग्न करणार आहे. अर्जुन सावीला मंदिरात घेऊन जातो. तिथे दोघं एकत्र शंकराच्या पिंडीला नतमस्तक होतात. अर्जुन सावीच्या भांगेत कुंकू भरतो. एवढंच नाही तर तिला मंगळसूत्र देखील घालतो. अशा प्रकारे दोघं लग्न करतात. या लग्नानंतर सावी ही सौभाग्यवती सावित्री अर्जुन कवटेकर झाल्याचं अर्जुन सावीला म्हणतो. मात्र या सगळ्यात सावीला तिचं सत्य अर्जुन समोर येण्याची भीती वाटते. पुढे या मालिकेत काय पाहायला मिळेल हे पुढील भागात समोर येईलच. मात्र या मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना अर्जुन आणि सावीच्या या अशा लग्नाचे खास क्षण पाहायला मिळणार आहेत. Letsupp Marathi, Mumbai.